पुढे बस ना थोडं.
एवढं लांब का आला हे? हे बघा.
हा?
हे बघा. खाली काय एवढा स्क्रीन?
हा.
एवढंच आहे. नमस्कार.
नमस्कार, Nitesh parab लाईव्ह वर मनापासून स्वागत. <laughs> काय म्हणता नितीन भाऊ, कसे आहात तुम्ही? लाईव्हला सर्वांचं मनापासून स्वागत.
हे असं आलं.
हे
आज लवकर आले लाईव्ह. आज लवकर नाही, आज खूप दिवसांनी आलो लाईव्ह.
हॅलो, नमस्ते. Nitesh parab लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी बरा आहे, एकदम मस्त. आम्ही पण एकदम मजेत आहे. तुम्ही कसे आहात? एकदम मस्त. आताच आमचा चहा वगैरे झालेला आहे. चहा वगैरे पिऊन मस्तपैकी लाईव्हला आलो आम्ही. टारी रा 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 रा. चहा पाणी झालं का हो? सुजाताताई नमस्ते, नमस्ते. Nitesh parab लाईव्ह वर मनापासून स्वागत आहे. सुषमा, इथे या, बसा. बस लवकर, चल लवकर बस.
ये ना. मम्मीला एक सामान पाहिजे. झोप मम्मी, झोप झोप. मम्मीला झोपला नाही देणार.
हा. <laughs> Nitesh parab लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. टारी रा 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 रा, टा रा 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 री रा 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 रा. कसं वाटतंय Nitesh parab लाईव्ह वर सर्वांना? खूप दिवसांनी आम्ही आलो लाईव्हला. अंजलीताई नमस्ते, नमस्ते. Nitesh parab लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता व्हिडिओ टाकले जस्ट, नक्की बघा. नमस्कार, नमस्कार. मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. Like done, thank you, thank you so much. तुम्ही बसून घ्या ना, पाय दुखेल ना. होय होय, बसलो मी आता जस्ट. अंजलीताई, आम्ही नमस्ते, एकदम मजेत आहेत. तुम्ही कसे सर्व? हा, व्हिडिओ तुम्हाला येतच असतील. कसे वाटतात व्हिडिओ?
आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा आणि कमेंट करा व्हिडिओवर. हाय आहे, येतात ते आतमध्ये गेल्यात. तुम्ही पण मजेत, तुम्ही पण मजेत. ओके, वा वा वा, मजेतच राहा मस्त. Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि कसे वाटतात व्हिडिओ ते पण नक्की आम्हाला सांगा आणि आम्हाला कमेंट नक्की करा. आम्ही पण मजेत. हो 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 हा हा. कोणीतरी येणार येणार ए रा रा री रा रे रा रा री रा रे री. ए टारा री रा रे रा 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 रे. ए रे रा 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 री रा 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 रे. हॅलो, हाय, नमस्ते. Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. झिरो झाले सर्व. तुमचं गाव कुठलं? आमचं वैभववाडी खांबाळे हे गाव आहे. वैभववाडी खांबाळे गाव आहे माझं. मला आज बरं वाटत नाही. काय झालं हो? तुम्हाला का आज बरं वाटत नाही? काय झालं? Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. मला आज सर्दी झाली आहे, थंडी वाजत आहे. ओके ओके ओके. आज हे वातावरण पण बरोबर नाही आहे ना, म्हणून बरोबर सांभाळा तब्येत वगैरे, कारण आजकालचं वातावरण थोडं गरम थंड असं सर्व आहे. तर नक्की डॉक्टरकडे वगैरे जाऊन तब्येत सांभाळा, गरम गरम चहा वगैरे पिवा.
बस. Nitesh parab लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एक, तीन, दोन, तीन. त्या दोन मुलांसोबत जा, व्हिडिओ भारी आहे. Thank you, thank you, thank you so much, thank you. काय ना काय व्हिडिओ टाकत असतो. मुलं पण खुश झाली असतील. होय होय, मुलं पण खुश झाली. <laughs> मला पण बरं वाटतं व्हिडिओ काढायला, पण अजून 4-5 जण पाहिजे व्हिडिओ काढायला तर मजा येईल. ब्लॉग वगैरे सगळं बनवायला 4-5 जण असेल तर अजून मजा येईल बनवायला व्हिडिओ वगैरे. हो आहे आहे. Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हो आहे आहे. हो बराबर, एकदम परफेक्ट बोललात. वहिनी साहेब, स्वयंपाकाची तयारी चालली वाटतं. होय होय, आता टाइम झाला ना, मला 7 वाजता जायचं असतं ना कामावर. अंजली ताई, अंजली कदम. आता लाईव्ह पण ठेवत आहे, थोडा व्हिडिओ काढायचा ह्याच्यामध्ये आहे, तर मी म्हटलं थोड्या टायमासाठी येऊया लाईव्हला, बघूया. पण लाईव्हला कोण जास्त माणसं म्हणजे येत नाहीत. मला वाटतं काहीतरी आज असेल. अच्छा, तुमची नाईट असते का नेहमी? नाईट नसते, मी 11 वाजेपर्यंत काम असतं माझं, संध्याकाळी 7 ते 11, तर मी ते करतो काम. चला नमस्ते, मी ठेवतो आता, मी जरा चाललो जरा बाहेर. चला येतो हा, बाय बाय.